हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सुंदर संध्याकाळ झालेली आहे आणि आता कोकणामध्ये बऱ्यापैकी कामं झालेली आहेत, शेतीची कामं बऱ्यापैकी आटोक्यात आलेली आहेत. पाऊस वगैरे थांबलेला आहे, त्याच्यामुळे तरीसुद्धा यावर्षी ज्यांची लवकरची भातं झाली आहेत ना, त्यांना तसा छान असा फायदा झालेला आहे. म्हणजे त्यांची जी शेती आहे ती खूप चांगल्या प्रकारे झालेली आहे. पण ज्यांची महान शेती आहे, ज्यांची पाण्याजवळ जी शेती आहे, त्यांचे थोडे हाल झालेले आहेत. जो काही देवाने दिलेला जो काही दाणा होता, जो काही भात होता, तो सगळा गळून गेलेला आहे. त्यातल्या त्यात जेवढं होतं तेवढं त्यांनी घेतलेलं आहे, करून सगळं झालेलं आहे. तर ना मी आज तुम्हाला दाखवणार आहे कोकणातलं असं एक सगळ्यात म्हणजे प्रत्येक तुम्हाला माहीत असेल, कोकण म्हटलं की प्रत्येकाच्या जमिनी आल्या, जमिनीमध्ये असंख्य झाडं आली वेगवेगळ्या प्रकारची. काही लोकं ती झाडं लावतातसुद्धा, तर त्याचे त्यामागे काही फायदेसुद्धा असतात. तर मी ना आज तुम्हाला अशा झाडाविषयी सांगणार आहे, त्याचे फायदे वगैरे. आणि कोकणामध्ये प्रत्येकाच्या जमिनीमध्ये हे झाड तुम्हाला बघायला मिळेल किंवा तुम्ही जरी कोकणात येत असाल तरी तुम्हाला ते येता जाता रस्त्याला साईडला वगैरे ती झाडं बघायला मिळतील. आणि त्याचे जे फायदे आहेत ते पण खूप सारे फायदे आहेत. तर मी आज तुम्हाला ते सांगणार त्या झाडाविषयी. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर चला दाखवते तुम्हाला, बघितला बघितला तुम्हाला कळेलसुद्धा कुठलं झाड आहे, काय झाड आहे. तर चला दाखवते. तर हे बघा, हे ते झाड आहे जे स्ट्रेट आहे बघा. तर आता कोकणामध्ये कसं आहे, पाऊस संपला आहे, म्हणजे बऱ्यापैकी पाऊस संपुष्टात आलेला आहे आणि आता कोकणामध्ये ऊन वगैरे पडतं, तर सगळं जंगल झालं आहे. मी तुम्हाला लांबूनच दाखवते. तर हे जे समोरचं जे झाड दिसतंय ना, खैराचं आहे हे झाड. आणि प्रत्येकाच्या जमिनींमध्ये वगैरे तुम्हाला खैराची झाडं बघायला मिळतील. तुम्ही जर इकडे चिपळूण साईडला वगैरे जर गेलात ना, तिकडे जमिनी बघा तुम्हाला बघायला मिळतील. त्या साईडला पण अशा साईडने रस्त्याच्या दोन्ही साईडने खैराची झाडं वगैरे बघायला मिळतील. तर त्या जमिनींमध्येही खैराची झाडं असतात. आणि आता आमच्याकडे पण आमच्या साईडला पण खूप साऱ्या अशा जमिनी आहेत ज्याच्यामध्ये खैराची झाडं आहेत. आणि ही जी खैराची झाडं आहेत त्याच्यामध्ये खूप सारा फायदा असतो. तर त्याच्यामागे लावण्यामागे पण एक हेतू आहे. मेन म्हणजे असं असतं की आपल्या जंगलामध्ये जागा खूप असते, तशीच जागा पडीक असते, त्याच्यामध्ये तुम्ही ही झाडं लावू शकता. तर ही झाडं ना आजकाल नर्सरीमध्ये वगैरे पण तुम्हाला बघायला मिळतात, तिथे तुम्ही घेऊन लावू शकता. तर ह्याचे फायदे म्हणजे असे आहेत ना की हे जे लाकूड आहे ते काढलं जातं जमिनीतून आणि आतमध्ये एक म्हणजे असं बघायला गेलं तर हे तसंच काढून विकलं नाही जात, याला सोललं जातं. आतमध्ये एक लाल कलरचा एक गाभा असतो, तो गाभा विकला जातो. ते पण कशावरती विकला जातो, तर ते मनवरती विकला जातो. तर ह्याच्यामध्ये फायदा आहे, त्याच्यामुळे ह्याला चांगलं तसं बघितलं तर तुम्ही मनावरती असतं, म्हणजे 2000 मन किंवा जो काही रेट असेल, कारण की रेट सातत्याने बदलत असतो त्या त्या इयरवाईज, तर तसा रेट असतो. त्याच्यामुळे ना ही झाडं तुम्हाला जास्तीत जास्त बघायला मिळतील. आता दुसरं म्हणजे त्याच्यापासून काय बनतं, तर त्याच्यापासून खूप साऱ्या वस्तू बनतात, फर्निचर वगैरे बनतं. आणि मेन म्हणजे चांगलं लाकूड म्हणून याच्याकडे बघितलं जातं.
दुसरी गोष्ट म्हणजे अशी की तुम्ही बघितलं असाल का, तुम्ही बघितलं असाल, ऐकलं असाल, जी काही आपल्याकडे वयस्कर माणसं असतात, आता सगळेच पानं, सर्रास लोकं पान खातात. तर पानामध्ये जो काही कात असतो ना, तर तो या झाडापासून बनतो, खैराच्या झाडापासून बनतो. तर हे खैराचं झाड आहे, मी जवळ दाखवणार आहे तुम्हाला तिथे जाऊन, पण आता थोडं लांबूनच दाखवते. तर ह्या झाडापासून जो जो कात असतो, विकायला वगैरे तुम्ही बघितलं असेल बसलेले असतात बायका, तर त्याच्यामध्ये जो हा कात असतो तो ह्या झाडापासून बनतो. आधी तर आमच्याकडे बनायचंसुद्धा, आमची आजी वगैरे बनवायची. सो ती पण एक मोठी प्रोसेस आहे. तर अशा पद्धतीने ही खैराची झाडं आहेत. आता खैराची झाडं कोणती तोडली जातात, कोणतं खैर तयार असतो, कसा असतो, ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. तर तुम्हीसुद्धा तुमच्या जमिनीमध्ये ही झाडं लावू शकता. तसं बघायला गेलं ना तर ह्याच्यावरती एवढी मोठी अशी काही बंदी नाही आहे, पण आजकाल आमच्याकडे कोकणामध्ये वगैरे ही लाकूड वगैरे काढणं म्हणजे जमिनीतून काढणं, खैर काढणं हे सर्रास आमच्याकडे चालू असतं. त्याच्यामुळे तुम्ही झाडं वगैरे लावू शकता आणि हे आपल्या रानामध्ये तुम्हाला सर्रास बघायला मिळेल. तर आता हे कसं काढलं जातं, काय काढलं जातं ते पण मी तुम्हाला सांगते. तर कोणतंही झाड म्हटलं की त्याचा जो काही बुंदा असतो त्याच्यावरूनच कळतं की किती त्याची खोलवरती पालं गेलेली असतील. तर ती पालं वगैरे काढण्यासाठी हे जे बुंदा आहे तो बुंदा पहिला काढला जातो. मेन म्हणजे वरती जेवढा गाभा नसतो लाल कलरचा तेवढा बुंद्यामध्ये असतो, त्याच्यामुळे खोलवरती खणून तो काढला जातो आणि त्याच्यानंतर सोलला जातो. त्याच्यानंतर आतमध्ये एक लाल, जोपर्यंत लाल भाग दिसत नाही तोपर्यंत वरची जी साल असते ती काढली जाते आणि त्याच्यानंतर ते काढले जातं आणि मग नंतर मग जेव्हा जेवढे काही खैर काढून झाल्यानंतर ते विकले जातात, ते पण मनावरती विकले जातात. मगाशी मी तुम्हाला रेट थोडक्यात जो काय सांगितला असेल तो. तर अशा पद्धतीने हे खैर वगैरे काढले जातात आणि आमच्याकडे ह्या साईडला कोकणामध्ये हे झाड तुम्हाला सर्रास बघायला मिळेल. तर अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात ही झाडं तुम्हाला कोकणात बघायला मिळतील. आता हे वरती एकदम सुकलं गेलं आहे, पण जो खालचा जो भाग आहे ना, एवढा जो भाग आहे ना, तो सर्रास त्याच्यामध्ये चांगला बऱ्यापैकी असणार. आता हा जून कसा असतो, आता तसं बघितलं तर छोटी छोटी झाडं पण असतात, पण ती काढली नाही जात. आता जून कसं होतं, ज्या काही साली असतात त्या साली अशा सुकतात आणि एका साईडने ना अशा हे होतात, म्हणजे सुकल्यानंतर त्या निघतात. तर सुकल्यानंतर ज्या निघणाऱ्या साली असतात त्या तो जो खैर असतो तो एकदम तयार असतो. मी तुम्हाला तिथे जाऊन दाखवते. आता हा खैर आहे. आता ह्याच्या ज्या साली तुम्हाला बघा एकदम नॉर्मल दिसतील, पण काय काय खैरांच्या साली अशा असतात ना, पूर्ण असे पोपडे निघतात. ह्या ज्या साली आहेत ना, ह्यांच्या पोपडे निघतात, पण ह्याच्या निघाल्या नाही आहेत, त्याच्यामुळे हा अजून प्रॉपर तयार झालेला नाही आहे खैर. तर एक याचं साईन असतो की ह्याचे जे साली आहेत ते पूर्ण पोपडे निघतात. त्या पोपडे निघाले असतील तर तो खैर एकदम प्रॉपर तयार आहे काढण्यासाठी. तर ह्याचा बुंदा वगैरे खाली असतो, त्याच्यामुळे ह्याला खूप मेहनत असते आणि मजुरी पण खूप सारी असते. तर अशा पद्धतीने हे बघा खैराचं झाड आहे आणि ह्याच्यावरती ना काटेसुद्धा आहेत आणि ह्याला फळं पण येतात, बिया येतात, त्या बिया पण रुजून परत एक नवीन खैरसुद्धा तयार होतो. तर अशा पद्धतीने हे खैराचं झाड आहे बघ केवढं, आणि भयानक काटे आहेत बघा, किती काटे आहेत बघा.
हे एक जरी लागलं ना तरी खूप असं जीव जायला येतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी ना की ह्याच्यापासून कुंपण पण केली जाते, कारण की ह्याला काटे वगैरे आहेत, त्याच्यामुळे काटे जर कुंपण वगैरे करायचे असेल तर ह्या कुंपणसाठी पण वापरले जातात. हे बघा काटे केवढे आहेत. हा जो भाग आहे ना तो कोवळा भाग आहे आणि हा जो भाग आहे ना तो एकदम म्हणजे त्यातल्या त्यात जून भाग आहे, एकदम प्रॉपर तयार नाही अजून झाला आहे. जोपर्यंत ह्याच्या सालीवर येत नाहीत, पोपडे येत नाहीत, तोपर्यंत हा तयार नाही आहे. सो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला, जर माहिती आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. थोडा आवाज असा खरखरल्यासारखा येईल, सो जरा घसा बरोबर नाही आहे त्याच्यामुळे. तर चला आता इथे आपण थांबणार असो, असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटू. तोपर्यंत बाय बाय.